Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती, नवीन उपाय आणि सेवा आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजची जी माहिती असणार आहे ती अर्थात गणेश चतुर्थी संबंधीच असणार आहे, कारण कालच गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे आणि आपल्या घरचं वातावरण हे अगदी आनंदमय होऊन गेलेलं आहे. आता गणपती बाप्पांची सेवा तर आपल्याला करायचीच आहे, कारण गणपती बाप्पा आपल्या घरी 10 दिवस राहणार आहे. अर्थात ते फक्त पार्थिव स्वरूपात 10 दिवस असले तरीही इतर वेळेसही रोजच्या रोज आपल्या डोक्यावर त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी असतो. ते सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. पण तरीही आपल्या समाधानासाठी आपण त्या पार्थिव रूपाला आपल्या घरी अगदी उत्साहात घेऊन येत असतो आणि आपल्या मनाचंही एक प्रकारे समाधान होत असतं. तर स्वामी भक्त हो, दररोज तर आपल्याला सेवा करायचीच आहे, पण जर आपल्यासाठी हे 10 दिवस इतके महत्त्वाचे आहे तर ते असेच सोडायचे नाही. या 10 दिवसांमध्ये आपल्याला विश्वासाने मनोभावे गणपती बाप्पांची आराधना निस्वार्थी रूपाने करायची आहे. पण तरीही आपल्या अशा काही सांसारिक अडचणी असतात, समस्या असतात किंवा काही इच्छा अपेक्षा असतात ज्या पूर्ण व्हाव्यात असं वाटतं आणि त्या पूर्ण करण्यासाठी अर्थात आपले कष्ट देखील तितकेच गरजेचे आहे. जी व्यक्ती प्रामाणिकपणे कष्ट करते तिलाच खऱ्या अर्थाने भगवंताची कृपा प्राप्त होत असते, हे लक्षात घ्या. फक्त आराधना करायची, देवदेव करायचं आणि मग आपल्याला सगळं काही मिळेल अशी अपेक्षा ठेवायची हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण भगवंत नेहमी त्याच व्यक्तीला मदत करतो जी स्वतःची मदत करते किंवा जी कष्ट करण्याची तयारी ठेवते. तर नक्कीच जी व्यक्ती कष्ट करणार आहे तिला जर भगवंताची साथ हवी असेल, नशिबाची साथ हवी असेल तर हे उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. फक्त करत असताना मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, आता दुर्वांचे काय उपाय करायचे आहे हे जाणून घ्यायचंच आहे, पण तत्पूर्वी दुर्वांसंबंधित थोडक्यात माहिती सांगते. बघा, हिंदू परंपरेत दुर्वांना खूप जास्त महत्त्व आहे. दुर्वा या शब्दाची उत्पत्ती दुहू आणि अवम या दोन शब्दांपासून झालेली आहे. दुर्वांमध्ये 3 भाग असतात, जे की एक गणपती, शक्ती आणि शिव यांचे प्रतीक मानले जाते. दुर्वांचा उगम हा समुद्र मंथनाच्या वेळी झाला असंही म्हटलं गेलं आहे. बघा, जेव्हा समुद्र मंथनानंतर अमृत घेऊन जात होते तेव्हा त्या अमृताचे काही थेंब दुर्वांवर पडले आणि त्यामुळे ते पवित्र आणि अमर झाले आणि कधीही नाश न पावणारे झाले. तर अशा प्रकारे दुर्वांना महत्त्व प्राप्त झालेलं आहे. दुर्वांना अमृता, अनंता आणि महाऔषधी म्हणून देखील ओळखलं जातं. दुर्वा केवळ माणसांसाठीच नव्हे, प्राण्यांसाठी देखील तितकीच महत्त्वाची ठरते आणि प्राण्यांना देखील तितकीच ती प्रिय देखील असते. आता हिंदू परंपरेत म्हटलं तर कुठल्याही शुभ कार्यात दुर्वा वापरल्या गेल्या नाही तरीही गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आवर्जून दुर्वांचा वापर केलाच जातो. दुर्वांशिवाय गणपतीची पूजा ही अपूर्ण मानली जाते, त्यामुळे दुर्वांना गणपतीच्या पूजेमध्ये महत्त्वाचं स्थान आहे.
तसेच लग्न कार्याच्या शुभविधींमध्ये देखील दुर्वांचा वापर हा प्रामुख्याने केला जातो. या व्यतिरिक्त जर तुमचा बुध ग्रह कमजोर असेल तर नक्कीच दुर्वांसंबंधी जर तुम्ही काही उपाय केले तर तुमचा बुध ग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळणार आहे आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटण्यासाठी मदत होणार आहे. आता बुध ग्रह म्हटलं तर बघा व्यवसायाशी संबंधित येतो, विद्यार्थ्यांशी संबंधित येतो. त्यामुळे जर तुमची तशी काही समस्या असेल, अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही आवर्जून हे उपाय करा. तर बघूया उपाय कोणते करायचे आहे. बघा, आता आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आलेलीच आहे तर दररोज आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचा आहे. आता गणपती बाप्पांना दुर्वांचा हारही अर्पण केला जातो, पण जेव्हा तुम्ही दुर्वांची जुडी अर्पण करणार आहात तेव्हा आवर्जून गणपतीच्या मस्तकावर ही दुर्वांची जुडी आपल्याला ठेवायची आहे. बऱ्याचदा आपल्याला ठाऊक नसतं आणि आपण पायाजवळ ठेवतो, पण चुकूनही पायांजवळ दुर्वा ठेवायची नाही. तर दुर्वा ही नेहमी गणपती बाप्पांच्या मस्तकावर ठेवली जाते किंवा त्याचा हार बनवून तुम्ही नक्कीच गणपती बाप्पांना घालू शकतात. यामुळे आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी देखील मदत होत असते आणि गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर सदैव राहते. त्यानंतर घरामध्ये सुख समृद्धी यावी असं वाटत असेल किंवा सतत तुमच्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या अडचणी निर्माण होत असतील, सुख काय आहे हे जर ठाऊकच नसेल तर निश्चितच तुम्ही हा उपाय करा. काही दिवस तुम्हाला गाईला दुर्वांचा घास खाऊ घालायचा आहे. आता गणपती आहे त्यामुळे ह्या 10 दिवसांमध्ये तुम्ही दररोज करू शकतात किंवा ज्या दिवशी तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा करू शकतात. आणि इतर वेळेस दर बुधवारी तुम्हाला गाईला दुर्वांचा घास खाऊ घालायचा आहे. बघा, हा उपाय तुम्ही सातत्याने करून बघा, फक्त ह्या 10 दिवसांपुरतं मर्यादित नाही तर इथून नंतरही जर तुम्ही केलं तर निश्चितच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आल्याशिवाय राहणार नाही. गणपती बाप्पांच्या कृपेने सगळी विघ्न दूर होण्यासाठी देखील तुम्हाला मदत मिळेल. त्यानंतर बघा, व्यवसायामध्ये सतत अडथळे निर्माण होत असतील किंवा तुम्ही तुमचं ऑफिस आहे, स्वतःचं काही बिझनेस आहे, त्यामध्ये सतत अडथळ्यांना जर तुम्हाला सामोरं जावं लागत असेल तर दर बुधवारी तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या आहे. मग तुम्ही त्या मस्तकावरही अर्पण करू शकतात किंवा हार बनवून देखील अर्पण करू शकतात. पण हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या व्यवसायातील ज्या काही अडचणी आहे, अडथळे आहे ते दूर होण्यासाठी मदत होईल. कारण ह्या उपायाने तुमचा बुध ग्रह मजबूत होणार आहे आणि बुध ग्रहाचे जे काही दोष आहे ते संपणार आहे. त्यानंतर बघा, आर्थिक अडचण संपण्यासाठी तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला ह्या 10 दिवसांमध्ये दररोज करायचा आहे, पण त्यानंतर तुम्हाला बुधवारी करायचा आहे. ज्या ज्या बुधवारी शक्य होणार आहे त्या त्या बुधवारी तुम्ही नक्कीच करू शकता. तर करायचं काय, 11 दुर्वा घ्यायच्या, त्याची एक जोडी बनवायची. अशा प्रकारे तुम्हाला 11 दुर्वांच्या 11 जोड्या बनवायच्या किंवा 21 दुर्वांची एक जोडी, अशा 21 जोड्या बनवायच्या. आता तुम्ही एका जोडीमध्ये जेवढा दुर्वा घेणार आहात ना तेवढाच जुडा तुम्हाला अर्पण करायचा आहे. म्हणजे जसं की 11 असतील तर 11 जुड्या तुम्हाला बनवायच्या आहे. आता लक्षात आलं असेल तर बघा, ह्या जुड्या बनवल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तुम्ही घरी जरी केलं तरीही चालेल, पण शक्यतो मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा, कारण मंदिरातलं वातावरण हे घरच्यापेक्षा सकारात्मक असतं, म्हणून त्या ठिकाणी जाऊन करू शकतात. तर ह्या ज्या जुड्या आपण घेतलेल्या आहे त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. मनोभावे त्या ठिकाणी तुमची जी काही अडचण आहे ती सांगायची आहे. तुमच्या कष्टाला चीज मिळावं यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. खूप मेहनत घेऊनही जर तुम्हाला यशप्राप्ती होत नसेल, फलप्राप्ती होत नसेल तर नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा. आर्थिक अडचणी, कर्जाची समस्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो इच्छापूर्तीसाठी आहे. एखादी अशी इच्छा आहे की ज्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात पण तरीही ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही, सतत अडथळे निर्माण होत आहे, विघ्न येत आहे, तर अशी समस्या असेल तर तुम्हाला दररोज एक काम करायचं आहे. दररोज नाही शक्य झालं तर कमीत कमी आठवड्यातून 3 ते 4 वेळेस का होईना तुम्हाला हे करायचंच आहे. शक्यतो दररोज करण्याचा प्रयत्न करा. करायचं काय, तर दुर्वा घ्यायच्या आहे आणि त्या थोडासा दुधामध्ये त्याचा लेप बनवायचा आहे आणि हा जो लेप आहे तो रोज आपल्या कपाळी लावायचा आहे. जी इच्छा आहे ती मनामध्ये सकारात्मक भावना ठेवून ठेवायची आणि मग हा जो टिपका आहे तो आपल्या कपाळी लावायचा आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्हाला नक्कीच मदत मिळेल. त्यानंतर बघा, आता गणपती बाप्पांना आपण दुर्वा अर्पण करतो इथपर्यंत तर सगळ्यांना ठाऊक आहे, पण अर्पण केलेल्या दुर्वाचा देखील काही उपाय करू शकतो हे अनेकांना ठाऊक नाही. तर काय करायचं, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतात, मग ते घरी असू द्या किंवा मंदिरात असू द्या. आता कालही तुम्ही दुर्वा अर्पण केलेल्या असतील तर आपण काय करतो, दुसऱ्या दिवशी त्या निर्माल्यात टाकतो. पण सगळ्या दुर्वा निर्माल्यात टाकण्यापेक्षा त्यातली एक जुडी आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि आपली तिजोरी आहे तिथे ठेवायची, किंवा तुमचं दुकान असेल, जिथे व्यवसाय असेल, ऑफिस असेल तिथे जरी ठेवली किंवा नोकरी करणाऱ्या व्यक्तींनी जवळ जरी ही दुर्वा बाळगली ना तरीही चालणार आहे. फक्त मग ती व्यवस्थित बाळगता यायला हवी एवढी काळजी घ्या, किंवा मग तुमच्या तिजोरीत ठेवली तरीही चालेल. अशा प्रकारे ही दुर्वा आपल्याला जपून ठेवायची आहे. आता ही किती दिवस जपून ठेवायची, तर बघा, तुम्ही एकदा ठेवली की दर महिन्याला चतुर्थी येत असते, त्या चतुर्थीला तुम्ही बदलू शकतात. तेव्हा जुनी दुर्वा काढून टाकायची आणि पुन्हा त्या ठिकाणी नवीन दुर्वा पूजा केलेली ठेवून द्यायची. पूजा केलेली म्हणजे काय, तर जी गणपती बाप्पांना आपण अर्पण करतो तीच दुर्वा उचलून आपल्याला आपल्या पाकिटात किंवा तिजोरीत किंवा जिथे तुमचा व्यवसाय असेल तिथे ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही हा उपाय करून बघा. निश्चितच तुमच्या ऑफिसच्या संबंधी, नोकरी संबंधी, व्यवसायासंबंधी ज्या काही तक्रारी आहे त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. फक्त हे करत असताना विश्वासाने करा, मनोभावे करा. त्यानंतर बघा, आता दुर्वांचे जे काही उपाय आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. दुर्वाचं महत्त्व काय आहे हे देखील जाणून घेतलेलं आहे. पण दुर्वा अर्पण करत असताना आपल्याला काहीतरी म्हणायचं असतं हे बऱ्याच जणांना अजून ठाऊक नाही. तर जेव्हा जेव्हा तुम्ही दुर्वा अर्पण करतात तेव्हा हा एक छोटासा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याशिवाय तुमची दुर्वा स्वीकारली जात नाही, त्यामुळे दुर्वा अर्पण करताना तुम्हाला हे म्हणायचंच आहे. तर काय म्हणायचं बघूया. श्री गणेशाय नमः दुर्वाकुरण समर्पयामी असं तुम्हाला म्हणायचं आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही म्हणणार आहात तेव्हाच खऱ्या अर्थाने तुमची दुर्वा गणपती बाप्पांकडून स्वीकारली जाईल असं म्हटलं जातं. तर स्वामी भक्त हो, छोट्या छोट्या गोष्टी आहे, प्रत्येकाला करणं शक्य होतील अशाच आहे. जेवढं करणं शक्य होणार आहे तेवढं करा. सगळ्याच गोष्टी नाही जमल्या तर फार मनावर घेऊ नका. जेवढं करणं शक्य होणार आहे तेवढं अगदी विश्वासाने करा, मनोभावे करा. निश्चितच त्यामध्ये तुम्हाला फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
संबंधी काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.